अमोल कोटलवार, कॅन्सर तज्ज्ञ म्हणून सोलापुरात कार्यरत आहे. जागतिक कर्करोग दिन 4 फेब्रुवारी दरवर्षी आपण साजरा करतो. तर या दिनाचं महत्त्व असं की आपण सर्वसामान्य जनतेमध्ये कॅन्सरविषयी किंवा कर्करोगाविषयी जनजागृती अभियान करतो. ते विविध पातळीवर आपण ते राबवत असतो. तर यामागचा उद्देश असाच की समाजामध्ये, लोकांमध्ये कॅन्सरविषयी जी भीती आहे, जो एक गैरसमज आहेत, त्याविषयी त्यांना आपण जर अवेअर केलं किंवा त्यांना जर त्याविषयी माहिती जास्त पुरवली, तर कॅन्सर जर आपण पहिल्या दुसऱ्या टप्प्यामध्ये त्याचं निदान करू शकलो, तर त्यावर पूर्णपणे उपचार करून तो रुग्ण पूर्णपणे कॅन्सरमुक्त होऊ शकतो. त्यामुळं या अवेअरनेसचा फायदा असा की लवकरात लवकर पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण कॅन्सरला ओळखू शकू आणि त्याचा पूर्णपणे उपचार करू शकतो आणि तो कॅन्सरमुक्त होऊ शकतो रुग्ण. त्यासाठी आपण हा दिन साजरा करतो. याच अनुषंगाने आपण 4 फेब्रुवारीच्या दिनाच्या औचित्य साधून तर आपण एक हेल्थ कॅम्प म्हणजे फ्री कॅन्सर निदान शिबिर आयोजलेलं आहे 7 फेब्रुवारी सकाळी 10 ते 4 या वेळेमध्ये. तर त्यामध्ये ज्यांना कॅन्सरची लक्षणं आहेत, जसे की दीर्घकाळ खोकला, त्यानंतर आपल्या शरीरामध्ये कुठेही नवीन प्रकारची गाठ तयार होणे, आपल्या शरीरामधून कुठूनही रक्तस्राव होणे, जसे थुंकीतून, संडासवाटे किंवा लघवीद्वारे रक्त जात असेल, आपली चामखीळ किंवा तिळांची जी आकार आहे त्यामध्ये बदल किंवा त्यांची संख्या वाढत असेल, खूप जास्त प्रमाणात वजन कमी किंवा वाढत असेल आणि त्याचप्रकारे थकवा आणि जास्त प्रमाणाच्या बाहेर विकनेस पेशंटला वाटत असेल, तर त्या रुग्णांनी या शिबिराचा म्हणजे या शिबिरामध्ये भाग घेऊन आपली एक तपासणी तज्ज्ञांकडून करून घ्यावी, जेणेकरून आपण जर ते काही कॅन्सरचे सिम्पटम्स असतील, कर्करोगाचे जर ते लक्षण असतील, तर त्यावर आपण लवकरात लवकर निदान करून त्यावर उपचार करू शकू.
डॉक्टर, आता जे तुम्ही सांगितलं तीच प्राथमिक लक्षणे समजायची का?
हां, येस.
अंदाजे आपल्या देशामध्ये कॅन्सर होण्याची संख्या कशी असेल?
तर सध्या जग पातळीवर कॅन्सर हा सर्वात वेगानं वाढणारा आजार आहे. तर जवळपास भारतामध्ये 14 लाखांपेक्षा जास्त ही कॅन्सर रुग्णांची संख्या दरवर्षी नोंदवली जाते. त्यापैकी जवळपास 9 ते 10 लाख रुग्ण हे कॅन्सरने मृत्युमुखी पडतात. त्याचं कारण हे की आपल्या देशामध्ये जनजागृती नसल्यामुळं आणि कॅन्सर अवेअरनेस नसल्यामुळे ते तिसऱ्या आणि चौथ्या टप्प्यात आपण कॅन्सरला ओळखतो आणि तोपर्यंत तो खूप प्रमाणाच्या बाहेर वाढलेला असतो. त्यामुळे त्याची ट्रीटमेंट व्यवस्थितरित्या तो पूर्ण करू शकत नाही.
म्हणजे HIV रुग्णांपेक्षा मृत्यूदर इतका जास्त आहे मात्र?
येस, असं म्हणता येईल, कारण सध्या हा सर्वात दुसऱ्या क्रमांकाचा आजार आहे ज्याची सगळ्यात जास्त संख्या आणि मृत्युमुखी पडण्याचं कारण आहे.
जिभेचा कॅन्सर आहे, त्याची लक्षणं काय काय असतात आणि ते कशामुळे होतो?
जिभेचा कॅन्सर तर तंबाखूजन्य पदार्थ, सिगरेट स्मोकिंग आणि तंबाखूजन्य गुटखा असो, खैनी, पान मसाला या सर्व पदार्थामुळे त्याचं सेवन केल्यामुळं हा एक कारण असू शकतं. त्यानंतर बदलती जीवनशैली हे एक प्रमुख मुख्य कारण असू शकतं. फास्ट लाईफ, ज्याच्यामध्ये आपण शारीरिक काम न करण्याची अवस्था, आपण जसं बघतो फास्ट लाईफमध्ये आपल्याला काही व्यायाम करण्याची काही वेळ भेटत नाही, त्यामुळे हे एक कारण आहे. लठ्ठपणा हा एक मोठं कॅन्सरचं कारण असू शकतो. आहारामध्ये बदल, जसं फास्ट फूड, जसं पिझ्झा, बर्गर, ह्या सगळ्या गोष्टीमुळं हे आपल्या जीवनावर लठ्ठपणासाठी कारणीभूत ठरतात आणि अल्टिमेट लठ्ठपणा हा कॅन्सरसाठी कारणीभूत ठरतो.
एक आता काही आपण सेलिब्रिटी बघतो की ते कॅन्सर झालं की केस वगैरे जातात किंवा केस दान करतात, असं काहीतरी असतं. तो काय नेमका प्रकार आहे?
युजली कॅन्सरची जेव्हा ट्रीटमेंट आपण देत असतो, उपचार देत असतो, त्यावेळेस काही किमोथेरपी ज्या आहेत त्या आपल्या फास्ट ग्रोईंग सेल्स, म्हणजे जे लवकर लवकर वाढणारे सेल्स आहेत, जसे आपले केस, जसे आपले रक्ताचे सेल्स आणि आपल्या आतड्यामधले जे सेल्स आहेत ते खूप फास्ट गतीने वाढत असतात आणि कॅन्सरची किमोथेरपी ही फास्ट वाढणाऱ्या पेशांवरच काम करते. त्यामुळं दोघांवर सायमल्टेनियसली काम झाल्यामुळं हे टेम्पररी साईड इफेक्ट असू शकतो केस जाणे, पण काही दिवसानंतर ते केस परत येतात.
पहिल्या आणि दुसऱ्या स्टेजचा कॅन्सर आपल्याला जर आढळला, सापडला, त्यानंतर ते बरा होण्यास किती कालावधी लागतो, कशा प्रकारची ट्रीटमेंट?
आता त्या
आणि त्यांना जरूर तो बरा होऊ शकतो, कॅन्सर बरा होऊ शकतो?
जर कॅन्सर हे आपण कुठल्याही कॅन्सरचं आपण स्टेजिंग पहिलं करतो. स्टेजिंग म्हणजे त्याची टप्पेवारी ठरवतो, तो कुठल्या टप्प्यामध्ये आहे, म्हणजे तो तिथल्या तिथंच त्या अवयवाचा आहे का आजूबाजूच्या अवयवात तो शिरलेला आहे, तर तो पहिल्या किंवा दुसऱ्या टप्प्याचा ठरतो. तो थोड्याशा बाजूच्या अंगामध्ये जर गेला तो तिसऱ्या टप्प्याचा ठरतो आणि तो त्या आजूबाजूचा परिसर सोडून जर दुसऱ्या परिसरात गेला असेल, जसं की जर तो फुफ्फुसाचा कॅन्सर असेल पण तो मेंदूपर्यंत पोहोचलाय किंवा लिव्हरपर्यंत पोहोचलाय, त्याला आपण चौथ्या स्टेजचा कॅन्सर म्हणतो, किंवा तो हाडापर्यंत पोहोचला असेल तर. पहिल्या दुसऱ्या स्टेजमध्ये आपण त्याला पूर्णपणे बरा का करू शकतो, कारण त्याच्यावर आपण सर्जरी करून किंवा रेडिएशन देऊन तो थांबवू शकतो आणि तो आपण जर बाहेर काढला तर तो पूर्णपणे बराच झाला असं समजतो. आणि तिसऱ्या आणि चौथ्या स्टेजमध्ये बऱ्याच आपल्याला मोडॅलिटी यूज कराव्या लागतात, जसं की सर्जरी आहे, किमोथेरपी आहे, रेडिएशन आहे. या तीन तीन मोडॅलिटीचा उपयोग करावा लागतो, तेव्हा त्याच्यावर आपण कंट्रोल ठेवू शकतो.
आज विज्ञानाचा एवढा त्याच्यामध्ये नवीन प्रकार आलेले आहेत, जसं आहे टार्गेटेड थेरपी, इम्युनोथेरपी, ज्याचे खूप कमी प्रमाणात साईड इफेक्ट असतात आणि तिसऱ्या आणि चौथ्या स्टेजमध्ये जरी कॅन्सर असेल तर तो आपण पूर्णपणे कंट्रोल आणि 30 ते 40 टक्क्यामध्ये तो पूर्णपणे क्युअर पण होऊ शकतो. आणि आता जो काळ आहे तो precision medicine or personalise medicine आणि प्रिसिजन ऑन्कॉलॉजीचा काळ आहे. यामध्ये आपण पेशंटच्या गुणसूत्राचा अभ्यास करून त्यामध्ये कुठले म्युटेशन झालेले आहेत, जरी दोन फुफ्फुसाचे कॅन्सर असतील तर दोघांच्या कॅन्सरवर त्याचे जीन जे त्याला कारणीभूत ठरत आहेत त्याचा अभ्यास करून त्याच्यावर ओरल टार्गेटेड थेरपीसुद्धा उपलब्ध झालेली आहे आणि ती देऊन आपण विदाऊट साईड इफेक्ट तो पूर्णपणे बरा करू शकतो.
आपलं जे शिबिर होणार आहे ना, त्यामध्ये वेगळ्या प्रकारचे काही डॉक्टर येणार आहेत का? कॅन्सर पेशंट असतील किंवा इतर राज्यातून किंवा देशातून, अशा प्रकारचं काय?
सध्या तरी आपण प्रायमरी हा निदान म्हणजे स्क्रीनिंग कॅम्प आहे. यामध्ये जर आपल्याला तशी काही लक्षणं असलेले जर रुग्ण आढळले तर आपण नक्की त्यांना म्हणजे स्पेशलिस्टकडून सगळे पुढचे जे निदान आहेत, कारण एका टेस्टवर कधीच कुठलं निदान होत नाही. तर हे एक स्क्रीनिंग कॅम्प आहे. ह्याच्यामध्ये आपण पूर्व एक निदान करणार आहे. त्यामध्ये जर रुग्ण आढळले तर त्यांच्या पुढे काही इन्व्हेस्टिगेशन्स असतात, जसे आपण सगळ्या टेस्ट करत असतो, तर त्या कुठल्या टेस्ट करायच्या हे आपण मग त्यांना आजार काय, लक्षणे काय आणि कुठं त्यांना त्रास होतो या सगळ्या बाबी बघून मग पुढचे आपण त्यांच्या टेस्ट सगळ्या करून घेतो. मग तेव्हा आपण एकदा सगळ्या टेस्ट झाल्या की त्यांना कुठल्या डॉक्टरांची जास्त गरज आहे, सर्जन्स आहेत, रेडिएशन ऑन्कॉलॉजिस्ट आहेत, तर त्या आपण त्यांचा सगळा सल्ला घेणार आहोत. आणि
महिला रुग्णांसाठी काही वेगळी व्यवस्था महिला रुग्णांसाठी?
हां.
त्यांच्यासाठी स्क्रीनिंग केली जाईल, म्हणजे महिला तज्ज्ञांकडूनच. आणि जर समजा त्यांना स्पेसिफिकली पॅप स्मिअर किंवा डिटेल एक्झामिनेशन लागत असेल तर तसं आपण गायनिकोलॉजिस्टकडे प्रिफर करू.
मॅडम, दुसरा असा प्रश्न, गेल्या 2-3 दिवसात आपण बघतोय, मुद्दा वादाचा ठरला आहे की पूनम पांडे या सेलिब्रिटीला सांगितलं की स्वतःचा मृत्यू झालेलं जाहीर केलं. त्यांच्या PR एजन्सीने पण सांगितलं की ते मृत्यू झालेला आहे आणि नंतर ते म्हणाले की नाही, तसं काय झालेलं नाही. पण गर्भाशयाच्या मुखाच्या कॅन्सरबद्दल ते गोष्ट आहे, तर नेमकं काय सांगणार?
ह्याच्यामध्ये असं आहे, गर्भाशयाचा मुखाचा कॅन्सर हा दुसरा सर्वात कॉमन कॅन्सर आहे महिलांमध्ये, बरोबर. आणि तो 99% प्रिव्हेंटेबल कॅन्सर आहे, म्हणजे तो आपण पूर्णपणे टाळू शकतो. त्याच्यावर HPV नावाचं जर वॅक्सिन आलेलं आहे, तर जर वॅक्सिनेशन आपण 5 ते 15 या वयागटामध्ये जर आपण ते दिलं तर तो व्हायरस जो आहे, ज्या कारणामुळं हा कॅन्सर, गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर होतो, तर तो पूर्णपणे टाळू शकतो. आणि या करण्यामागे एक त्यांचं हे पण असू शकतं की जनजागृती करणं, कारण आपण जर त्याला डिटेक्टच केलं नाही तर तो पुढे चालून पुढच्या स्टेजमध्ये जाऊन तो पेशंट दगावू शकतो. त्यामुळं तो अर्लिएस्ट आपण वॅक्सिन जे आणलेलं आहे, भारत सरकारने आता या बजेटमध्येच हे केलेलं आहे की त्याबद्दल जे सर्विवॅक्स म्हणून जे वॅक्सिन आलेलं आहे, ज्यामुळे सर्वायकल कॅन्सर आपण प्रिव्हेंट करू शकतो आणि it is a preventable cancer. 95%मध्ये तो प्रिव्हेंट करू शकतो आणि जर पहिल्या दुसऱ्या टप्प्यात जर तो आपण त्याला आपण निदान केलं, डायग्नोज केलं, तर तो पूर्णपणे बरा पण होऊ शकतो.
सर, असं आहे की तुम्ही
म्हणजे स्तनांचा कॅन्सर आणि गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर. तर ह्या दोन मुख्य आढळणारे याच्यामध्ये कारणं आहेत की लाईफस्टाईल, जसं महिलांमध्ये अनियमितता आहे, पाळीमध्ये अनियमितता आहे, परत पर्सनल जे स्वच्छता आपण जे घ्यायला पाहिजे आहे की पर्सनल हायजीन आहे, या दोन गोष्टींमुळे ह्या दोन कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं आहे. तर त्यांच्यामध्ये प्रिव्हेंट करण्यासाठी दोन गोष्टी आहेत की सुरुवातीला त्याची लक्षणं जाणणे, म्हणजे जसं तुम्हाला स्तनांमध्ये गाठ जाणवत असेल तर तुम्ही त्वरित डॉक्टरांना दाखवणे आणि जो आपला सर्वायकल कॅन्सर असतो त्याच्यामध्ये सुरुवातीला पेशंटला व्हाईट डिस्चार्जची कंप्लेंट असते, म्हणजे पांढरा पदर जात असतो, तर त्यावेळेला दुर्लक्ष न करता आपण जर डॉक्टरांकडे पॅप स्मिअर नावाची जर टेस्ट करून घेतली तर आपलं अर्ली म्हणजे लवकरात लवकर निदान होऊ शकतं आणि दोन्ही पण कॅन्सरचं ट्रीटमेंट पूर्णपणे आपण करून बरा करू शकतो. म्हणजे ब्रेस्ट कॅन्सर पण आपण जर म्हणजे अर्लिएस्ट निदान केलं तर तो पूर्णपणे बरा होतो. मध्ये पण तीच गोष्ट आहे. त्यामुळे महिलांमध्ये कॉमन सांगायचं झालं तर स्वतःच एक्झामिनेशन करून किंवा जेव्हा लक्षणं वाटतात तेव्हा तज्ज्ञांकडून एक्झामिनेशन करून आपण दोन्हीही कॅन्सर प्रिव्हेंट करू शकतो.